या संदर्भात आम्ही कोल्हापूरमध्ये सायबर क्राईमला तक्रार दिलेली आहे. आमची चूक निस्तरण्याचा प्रयत्न.
आम्ही आमची चूक निस्तरण्याचा प्रयत्न करू.
हॉटेल 7/12चे जेवण एकदम बेचव आहे. रश्श्याच्या नावाखाली इथं फक्त हळदीचं पाणी दिलं जातंय आणि ग्राहकांची फसवणूक होते, असं माझं नाही तर इथे जेवून आलेल्या बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. हॉटेल 7/12 महाराष्ट्राच्या हॉटेल विश्वातील एक प्रचंड लोकप्रिय नाव आणि सोशल मीडियावर तर यांच्या व्हिडिओजने नुसता राडा घातलाय. तुम्हालाही अनेक वेळा यांचे व्हिडिओ बघून एकदा तरी या हॉटेलला भेट द्यावी असा मोह झालाच असेल. पण तरीही आता असं चित्र का पाहायला मिळतंय की या हॉटेलच्या प्रत्येक व्हिडिओ खाली बहुतांशी निगेटिव्ह कमेंट्सच असतात आणि तुम्ही जरी यूट्यूबवर सर्च केलं हॉटेल 7/12 रिव्ह्यूज तर नाराजीचे रिव्ह्यूजच जास्त येतात. पण का या हॉटेलचं गणित नक्की कुठे चुकतंय हा प्रश्न माझ्यासारखा तुम्हालाही पडला असेल तर यावर बरेच दिवस अभ्यास करून मला याचं उत्तर सापडले, जे पुढच्या 3 मुद्द्यात मी तुम्हाला एकदम स्पष्ट करतो. आणि यातला तिसरा मुद्दा तर खूप इंटरेस्टिंग आहे, ज्यामध्ये तुम्हालाच ठरवायचं आहे. काय ठरवायचं आहे हे पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. नंबर 1, हॉटेलचं फक्त ऑनलाईन मार्केटिंगवर असलेलं जास्त लक्ष. जेव्हाही तुम्ही 7/12 हे नाव ऐकता सर्वात पहिल्यांदा तुमच्या डोळ्यासमोर काय येते? चमचमीत जिभेवर रेंगाळणारी चव आठवते का गळ्यात मोठमोठ्या चैनी घातलेले, व्हिडिओमध्ये मोटिवेशनल बॅकग्राऊंड म्युझिक लावून ग्राहकाला कुचकरून भाकरी घालणारे राहुल सावंत यांचा चेहरा आठवतो? 90% पेक्षा जास्त लोकांचं उत्तर हेच असेल की राहुल सावंत यांचा चेहरा आठवतो, कारण राहुल शेठ यांनी स्वतःची पब्लिक इमेजेस अशा पद्धतीने तयार केली आहे की लोक त्यांना एक सेलिब्रिटी मानतात. गळ्यात मोठमोठ्या चैनी घालणारा एवढा मोठा माणूस असून पण प्रत्येकाशी प्रेमाने आदराने बोलणारे राहुल सावंत यांचे व्हायरल व्हिडिओ पाहूनच 90% लोकांना 7/12 म्हणजे काय हे समजलंय आणि तिथल्या जेवणापेक्षा वातावरणाकडे लोक जास्त आकर्षित झालेत आणि यालाच एक उत्तम मार्केटिंग म्हणतात. यामुळे झालं असं की जी लाखो लोक 7/12कडे आकर्षित झाली ती फक्त व्हिडिओजमुळे झाली. बऱ्याच लोकांना इथली चव ही माहीतच नव्हती किंवा मित्रांकडून पाहुण्यांकडून ते रिव्ह्यूज ऐकून इथे आलेले नव्हते. इथे समजून घेण्यासारखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओतलं आपुलकीचं वातावरण, चमचमीत दिसणारी थाळी बघून प्रत्येकाने जेवण खूप उत्तम असल्याचं मनात ठरवलं. पण खरं तर प्रत्येकाची चॉईस ही सारखी नसते. कोणाला तिखट आवडतं तर कोणाला गोड, कोणाला घट्ट ग्रेव्ही आवडते तर कोणाला कुचकरून खायला पातळ रस्सा. म्हणूनच जेव्हा फक्त व्हिडिओ बघून प्रेरित होऊन मोठ्या अपेक्षेने लोक 7/12वर जेवण करायला जातात तेव्हा काही लोकांना त्यांच्या मनासारखं जेवण भेटतं तर बऱ्याच लोकांना ते आवडत नाही आणि त्यांचा अपेक्षाभंग झाल्यामुळे त्यांची प्रतिक्रिया म्हणून अशा निगेटिव्ह कमेंट्स व रिव्ह्यूज आपल्याला पाहायला मिळतात. नंबर 2, मॅनेजमेंट. तुम्ही जर काही वर्षापूर्वीचे 7/12चे व्हिडिओज बघितले तर तुम्हाला खूप वेगळं चित्र पाहायला मिळेल. तेव्हा लोक हॉटेलच्या चवीपासून तिथल्या सर्व्हिसपासून पूर्णपणे संतुष्ट असलेले दिसतात, जे तुम्ही स्क्रीनवर दिसणाऱ्या कमेंट्समधून बघू शकता. कारण त्यावेळी 7/12ची फक्त एकच शाखा होती कोल्हापूरमध्ये, जिथे स्वतः राहुल सावंत सर्व मॅनेजमेंट बघायचे, प्रत्येक ग्राहकाचे स्वागत विचारपूस ते स्वतः करायचे आणि 7/12 हे नाव हळूहळू लोकप्रिय होत जाण्याचं हेच मुख्य कारण होतं. पण जसजशा शाखा वाढत गेल्या तसतसं मॅनेजमेंटकडे दुर्लक्ष झालेलं आपल्याला दिसून येते, ज्यामुळे इतर शाखांमध्ये चव तर बदललीच पण लोकांना सर्व्हिसही मनासारखी मिळत नाहीये, हेच लोकांच्या रिव्ह्यूजमधून आपल्याला प्रखरपणे दिसून येत आहे. एकंदरीत कोणताही बिझनेस लॉंग टर्ममध्ये यशस्वी होण्यासाठी मार्केटिंग कितीही जबरदस्त असली तरी प्रोडक्टमध्ये दम असणे अनिवार्य असते आणि या हॉटेल बिझनेसमध्ये प्रोडक्ट आहे जेवणाची चव आणि कस्टमर सर्व्हिस आणि याचंच काही शाखांमध्ये मॅनेजमेंटकडून दुर्लक्ष झालेलं आपल्याला दिसून येतं. तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे मराठी उद्योजकांची जाणून बुजून केली जाणारी बदनामी. मित्रांनो, बरेच वेळा एखादा मराठी माणूस पुढे चालला असेल तर मराठी माणसेच त्याचे पाय खेचण्याचं काम करतात आणि काहीसं असंच दृश्य आपल्याला हॉटेल सातबाऱ्याच्या बाबतीत सुद्धा झालेलं दिसून येतं. एका इंटरव्ह्यूमध्ये स्वतः सोनाली राहुल सावंत यांनी याच प्रकाराबद्दल पूर्ण माहिती दिलेली आहे.
या अकाउंटवरून जाधव हा व्यक्ती आमच्या हॉटेलची बदनामी करत आहे. आम्ही त्याला पर्सनली फोन करून विचारलं असता की दादा, आपल्यासोबत काय झालं, तो प्रॉब्लेम आम्हाला सांगा, आम्ही आमची चूक निस्तरण्याचा प्रयत्न करू आणि 50,000 रुपयांची त्यांनी मागणी केली.
पूर्ण इंटरव्ह्यू जर तुम्हाला पाहायचा असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. यामध्ये सोनाली मॅडम यांनी कशा पद्धतीने व कुणी पैशासाठी सातबाऱ्याची बदनामी करण्याचा प्रयत्न केला होता हे स्पष्टपणे सांगितलंय व त्याच्या विरोधात तक्रारही नोंदवली आहे. खरंच मित्रांनो, असं अनेक वेळा जाणून बुजून मराठी उद्योजकांची बदनामी झालेली आपल्याला दिसून येते, जसं की येवले चहा, SP biryani इत्यादी. पण सातबाऱ्यासोबत असंच झालं आहे का? का खरंच इथली चव खराब आहे, सर्व्हिस बेकार आहे? जर तुम्ही सातबाऱ्याला जेवण केलं असेल तर याचं उत्तर तुम्हालाच ठरवायचं आहे आणि एक जेन्युइन कमेंट करून आम्हाला सांगायचं आहे, जेणेकरून आपल्या सर्व व्ह्युअर्सला एक निपक्षपाती उत्तर भेटेल. तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत बघितलाय म्हणून मी तुम्हाला व्हिडिओला लाईक किंवा चॅनलला सबस्क्राईब करा असं म्हणणार नाही, पण रस्त्यावरती किती सहजपणे स्कॅमर्स आपल्या मराठी माणसांना लुटत असतात ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिसणाऱ्या या व्हिडिओवरती क्लिक करा, म्हणजे आपली पुन्हा भेट तिथेच होईल.